नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजून एक मोठा निर्णय, आता सरकारने नवा निर्णय घेतलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही आनंदाची बातमी काय आहे व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजून एक मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा मंडळी, आनंदाची बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजून एक मोठा निर्णय, आता ऑनलाईनच नव्हे तर. बघा पुढे संपूर्ण सविस्तर अशी माहिती. सध्या गावागावात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी महिलांची गर्दी सुरू आहे. काही गावात संस्था महिलांचे अर्ज भरून घेण्यास मदत करीत आहेत आणि त्यातच आता सरकारने नवा निर्णय घेतला आहे. बघा पुढे, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे आणि या योजनेत महिलांच्या खात्यावर दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना मोठी मदतगार होणार आहे. या योजनेची नोंदणी आता 31 ऑगस्टपर्यंत सुरू करण्याची मुदतवाढ दिली आहे. या योजनेसाठी अनेक अटींना सरकारने शिथिल केले आहे. 2.5 लाख रुपयाचे वार्षिक उत्पन्नाची अट देखील सरकारने काढली आहे. आता केवळ रेशनिंग कार्ड दाखवले तरी पुरेसे ठरणार आहे. तसेच आता आणखीन एक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांची चिंता आता दूर देखील होणार आहे. बघा, मध्य प्रदेशाच्या धर्तीवरती माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. या योजनेसाठी 31 ऑगस्टची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या योजनेसाठी राज्य सरकारने एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप्स तयार केले आहे. मात्र वेबसाईट आणि मोबाईल ॲप्सवर अर्ज भरताना अनेक अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत. बघा, ऑफलाईन अर्ज स्वीकारणार. या योजनेची जी वेबसाईट आहे ती सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने 31 ऑगस्टपर्यंत आलेले जे सर्व अर्ज आहेत ते सर्व अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटले आहे.
महिलांसाठी चांगली योजना राबवली असून या योजनेतून कुठलीही महिला वंचित राहणार नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारले जाणार असल्याने याचा फायदा देखील महिलांना होणार आहे. बघा, एकूणच ऑफलाईन देखील अर्ज स्वीकारणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटलेलं आहे. हे एक महिलांसाठी चांगली योजना आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे ही जी एकूण आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजून एक घेतलेला हा जो मोठा निर्णय आहे, म्हणजे मोठा निर्णय कोणता तर ऑफलाईन अर्ज देखील स्वीकारणार अशी माहिती या ठिकाणी मीडियासमोर दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.